कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, वगरे उद्योग समूहाचे मालक व मोहरम कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री केंजराव वगरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र Valsang chairman Sachin Patil. Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गोंधळेवाडीच्या महिला सरपंच लायवा करांडे बेमुदत आमरण उपोषणावर, मूलभूत सुविधांच्या अभावामुळे संतप्त भावना. जत तालुक्यातील कर्नाटक सीमेलगत असलेल्या गोंधळेवाडी गावातील महिला लोकनियुक्त सरपंच लायवा सुभाष करांडे या दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस पासून जत येथील पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहेत. गावातील मूलभूत सुविधा न मिळाल्याच्या विरोधात आणि प्रशासनाच्या उदासीनतेविरुद्ध हे आंदोलन उभारण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. गोंधळेवाडी हे अंदाजे दोन हजार दोनशे लोकसंख्या असलेले हे गाव असून डिसेंबर दोन हजार बावीस पासून लायवा करांडे या सरपंच पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांनी गावाच्या विकासासाठी ग्रामसभा व मासिक सभा घेऊन विविध विकास कामांचे ठराव बहुमताने मंजूर करून घेतले होते. मात्र संबंधित ग्रामसेवक व सचिव यांच्या दुर्लक्षामुळे या ठरावांची अंमलबजावणी करण्यात सातत्याने अडथळे निर्माण झाले. लायवा करांडे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या कार्यकाळात सात वेगवेगळे ग्रामसेवक गोंधळेवाडीत कार्यरत होते. मात्र या ग्रामसेवकांनी पंधरावा वित्त आयोग, ग्रामनिधी, मागासवर्गीय विकास निधी, शिक्षण, स्वच्छता आणि पाणीपुरवठा यासारख्या अत्यावश्यक बाबींवर एक रुपयाचाही खर्च केला नाही. उलट सरपंचावर खोट्या तक्रारी करून त्यांना मानसिक त्रास दिला गेला असल्याचे त्यांनी नमूद केले. या सर्व पार्श्वभूमीवर लायवा करांडे यांनी जत तहसीलदार यांना निवेदन देत स्पष्ट मागणी केली आहे की जर शासन प्रशासन गोंधळेवाडी गावासाठी मूलभूत सुविधा देण्यात अपयशी ठरत असेल तर गावाला शेजारील कर्नाटक राज्यात विलिनीकरणाची परवानगी द्यावी. सरपंच करांडे यांच्या या निर्णयाने गावात आणि तालुक्यात खळबळ उडाली असून त्यांच्या मागण्यांकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देईल की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
येथील लायवा सुभाष करांडे, लोकनियुक्त सरपंच. मी अ, आपल्या कार्यालयास निवेदन कळवून तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गोंधळवाडी येथे अमरण उपोषण केले केले बसले होते आणि माझ्या मागण्यासंदर्भात पंचायती समिती समितीकडून विस्तार अधिकारी श्री एस बी बिराजदार यांनी मुद्द्याने चौकशी करून दोषीवर कारवाई करू असे लेखी पत्र दिले. त्यामुळे उपोषण स्थगित केले होते. त्या त्यांच्या अ, त्यांच्यावर पत पत्राने कारवाई व चौकशी झालेली नाही. त्यांनी आ- तीस दिवसाच्या आत आम्हाला चौकशी करून तुम्हाला अहवाल देतो असे आम्हाला सांगितले होते. पण आज दीड महिना झाला, त्यांनी चौकशी करून माझ्या मला आजी पत्र काही मला उत्तर त्याचं दिलेलं नाही. आणि त्या संदर्भात मी नाविलाजाने पंचायती सम पंचायत अ, पंचायत समिती जत येथे मी पंच पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, अ, गावातील नागरिक हे उपोषणला अमरण उपोषणला बसणार आहोत आणि याची द याची जबाबदारी प्रशासन राहील. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.